माजी खासदार रणजितसिंह निंबाळकरांवरती आणखी एक आरोप करण्यात आला. Beed मध्ये राष्ट्रवादी शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष Mehboob Shaikh Ranjitsinh Nimbalkar यांनी आगवणे कुटुंबाचा छळ केल्याचा आरोपही केलाय. आगवणे कुटुंबामधील वर्षानं आत्महत्येचा प्रयत्न केल्यानंतर रुग्णालयामधील धक्कादायक व्हिडिओ समोर आला. मुलगी खासदारांची माफी मागत सगळं थांबण्याची विनंती करतानाचा व्हिडिओ समोर आलाय. तर सुसाईड नोटमध्ये देखील रणजित निंबाळकर यांच्यासोबत अन्य काही लोकांचा उल्लेख आहे. या प्रकरणी Mehboob Shaikh यांनी आरोप केलाय.
हगवणे जो तुमच्या पक्षाचा विधानसभा लढलेला माणूस आहे, आज तीन वर्ष झाले तो जेलमध्ये. त्याच्या बायकोवर सातत्याने केसेस केल्या जातात. त्याची बायको जर कोर्टामध्ये त्या ठिकाणी त्या ताई बसलेल्या असल्या तर तिथं त्या याचा भाऊ रणजित निंबाळकरचा निंबाळकर, त्याचा पी ए Rajendra Shinde आणि हे Rohit Nagte ज्यांनी फोन लावून दिला खासदारांना आणि खासदारांनी तिथं तिला हिनवलं की तू Beed ची आहे म्हणून अशा पद्धतीनं वागतेस का, दम दिला तिला. हेच ते दोन पी ए आहेत आणि हाच तो निंबाळकर आहे जो खोटे गुन्हे त्या ठिकाणी पोलीस स्टेशनला दाखल करतो.